जन्माला आलेल्या प्रत्येक मनुष्याला आपल्या इच्छेप्रमाणे आणि आवडीनं जगण्याचा अधिकार असतो. माणूस म्हणून त्याला जन्मानं मिळाले अधिकार हे त्याला दिलेच गेले पाहिजेत. जात किंवा धर्म किंवा पंथ याद्वारे लोकांच्यामध्ये भेद करणं व त्यांना अमानुष वागणूक देणं हे अत्यंत चुकीचं आहे. नमस्कार, मी संदीप. आज पुन्हा एकदा एक छानशी प्रेरणादायी कथा घेऊन आपल्यासाठी आलेलो आहे. आजची प्रेरणादायी कथा आहे छत्रपती लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्या आयुष्यात घडलेली. चला तर मग चांगलं ऐकूया. कथेला सुरुवात करण्यापूर्वी आपण जर माझ्या Nishdeep Corner या यूट्यूब चॅनलवरती प्रथम आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. छत्रपती लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्या बाबतीत आपल्या सर्वांना माहिती आहे की एक थोर समाजसुधारक म्हणून शाहू महाराजांची आपल्या पूर्ण देशाला ओळख आहे. कोल्हापूर संस्थानामध्ये अनेक जाचक परंपरा, रूढी या गोष्टींचा त्यांनी समूळ नायनाट करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यामध्ये ते पूर्णपणे यशस्वी झाले होते. राजा झाल्यापासून आपल्या संस्थानातील अनेक गोष्टी त्यांनी बंद करण्याचा प्रयत्न केला होता. अशीच वेठबिगारीच्या संबंधी असलेली ही एक छोटीशी कथा. वेठबिगारी हा शब्द आपल्या सर्वांना परिचित आहे. तत्कालीन समाजामध्ये श्रीमंत असणारे लोक किंवा गावकामगार किंवा इतर जे काही गावातील श्रीमंत लोक होते ते आपल्याकडील पैसे कर्जाऊ रूपामध्ये गरजवंताला किंवा अन्य लोकांना देत असत. त्या मोबदल्यामध्ये त्यांच्याकडं काम करण्याचा प्रघात होता किंवा रीत होती आणि हे काम किती वेळ करायचं, काय करायचं याविषयी कोणत्याही प्रकारची नियमावली करवण्यात आलेली नव्हती. त्यामुळे अशा पद्धतीनं श्रीमंत लोक किंवा कर्ज देणारे लोक गरीब लोकांच्या असहाय्यतेचा किंवा त्यांच्या अडचणींचा फायदा घेऊन त्यांच्यावर अत्याचार करत याच पद्धतीला वेठबिगारी म्हणत असत. अशाच पद्धतीनं दलित समाजातल्या एक व्यक्ती गाव कामगाराकडे वेठबिगारीला होता. एक दिवस त्याची लहानशी मुलगी खूप आजारी पडली आणि तिला औषधोपचारासाठी शहरामध्ये नेण्याची गरज होती. त्यामुळं तो कामगार किंवा तो व्यक्ती आपल्या गाव कामगाराकडे गेला आणि त्याला म्हणाला की मालक, आज मला माझ्या मुलीला दवाखान्यास घेऊन जाण्यासाठी मला सुट्टी हवी आहे. माझी मुलगी प्रचंड आजारी आहे आणि तिला औषध पाणी करणं गरजेचं आहे, नाहीतर ती वाचणार नाही. पण त्या गाव कामगारानं अजिबात त्याचं म्हणणं ऐकलं नाही किंवा त्या व्यक्तीनं त्याचं म्हणणं अजिबात ऐकलं नाही व त्याला सुट्टी दिली नाही. तोही बिचारा गरीब व्यक्ती जर आपण काम केलं नाही तर सरकारी आदेश मोडेल किंवा आपण गुन्हा केला असं ठरेल आणि त्यामुळं आपल्याला विनाकारण दंड सोसावा लागेल. त्यामुळे तोही निमूटपणे काम करत राहिला. आणि या दरम्यानच्या काळामध्ये ती जी लहान मुलगी आजारी होती तिला औषध पाणी न मिळता बिचारीचा जीव गेला. ही गोष्ट छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या कानावरती आली त्यावेळेला त्यांना प्रचंड दुःख झालं. त्याचबरोबर त्या गाव कामगाराचा व वेठबिगारी पद्धतीचा दोघांचाही प्रचंड राग आला. त्यांनी ज्या व्यक्तीची मुलगी वारली होती त्या व्यक्तीला बोलवून घेतलं, त्याला राजवाड्यामध्ये खाऊ घातलं, त्याला थोडीशी आर्थिक मदत केली व त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं जे काही केलं ते म्हणजे त्या दिवशी शाहू महाराजांनी वेठबिगारीची पद्धत बंद करावी असे आज्ञापत्रही काढलं.
शाहू महाराजांच्या समाजसुधारणेतल्या या चळवळीमधली ही एक छोटीशी घटना आहे. अशा अनेक समाजसुधारणाच्या गोष्टी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानामध्ये केल्या होत्या. ही एक छोटीशी गोष्ट आपल्याला सांगते की छत्रपती शाहू महाराज हे किती संवेदनशील राजे होते. आपल्या रयतेला कोणताही त्रास होऊ नये यासाठी शाहू महाराजांनी आपला पूर्ण राज्यकारभार त्या पद्धतीने केला होता. ही छोटीशी गोष्ट किंवा हा एक छोटासा प्रसंग कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. अशाच पद्धतीच्या आणखी कथा ऐकण्यासाठी माझ्या Nishdeep Corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आपण जर हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर माझ्या पेजलाही फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.